Welcome, Vrushali's corner आपल्या स्वामीमय चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा जावो हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना आणि स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करो. तर स्वामींची आपण अत्यंत प्रभावी सेवा आज बघणार आहोत. तर सर्वांचं जीवन हे खूप धावपळीचं आहे. म्हणजे काही जण जॉब करतात आणि काही गृहिणी असतात. तर गृहिणी ज्या असतात तर ते सकाळची उठणं, मुलांचं आवरणं, त्यातच दिवस जात असतो. आणि जे जॉब करतात ते सकाळी गेल्यानंतर संध्याकाळी येतात. तर अशा धावपळीच्या जीवनामध्ये आपण अगदी सोप्या पद्धतीने स्वामींची नित्यसेवा कशी करायची आज ते बघणार आहोत. तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काहीतरी अडचणी असतात आणि या प्रत्येक अडचणीवर मात करून आपण स्वामींची nityaseva करणार आहोत आणि आध्यात्मिक मार्गातून आपण यातले प्रश्न सोडवणार आहोत. तर स्वामींची nityaseva अगदी 10 मिनिटांमध्ये होत असते. आणि स्वामी ज्यांचे स्वामी हे गुरु आहेत तर ते अत्यंत म्हणजे त्यांनी काहीतरी पुण्य केलं असेल मागच्या जन्मी, तर त्यांना ह्या जन्मी स्वामींसारखे गुरु मिळाले आहेत. आणि स्वामी हे आपल्याला प्रत्येक गोष्टीतनं तारत असतात. तर आपण आपल्या आयुष्यामध्ये स्वामींसाठी किमान 10 मिनिटं तरी काढले पाहिजे. तर प्रत्येक जण म्हणत असतं की वेळ नाही, काम आहेत असं म्हणत असतं, पण आपण स्वामींसाठी नक्की 10 मिनिटं स्वामींसाठी काढले पाहिजे. आणि nityaseva अशी सेवा आहे की स्वामी आपल्याला कुठलंही मोठं संकट असू त्यातनं आपल्याला स्वामी तारत असतात. आणि जे नवीन सेवेकरी आहे तर त्यांच्याकडे म्हणजे जर आपल्याला स्वामींची सेवा चालू करायची असेल तर आपल्याला सर्वप्रथम स्वामींचा फोटो घरामध्ये हवा किंवा स्वामींची मूर्ती हवी. जर नसेल तर तुम्ही फोटो किंवा स्वामींची मूर्ती नक्की घ्या. आणि त्याशिवाय आपली उपासना, आपली सेवा ही पूर्ण होत नसते. त्यासाठी तुम्ही स्वामींची मूर्ती आणि फोटो नक्की घ्या. आणि घरी आणल्यानंतर त्यांची पंचोपचार पूजा करून, अभिषेक करून तुम्ही त्यांची स्थापना करा, त्यांची प्राणप्रतिष्ठा करा. तर nityaseva हा ग्रंथ खूप पवित्र ग्रंथ आहे आणि म्हणजे स्वामींचा तुम्ही प्राण म्हटलं तरी चालेल, कारण या स्वामी चरित्रामध्ये हे बघा तुम्ही बघू शकता. तर हा स्वामी चरित्र हा ग्रंथ आहे आणि स्वामी चरित्र या ग्रंथामध्ये म्हणजे स्वामींच्या ज्या अक्कलकोटला ज्या लीला झालेल्या आहेत तर त्या सर्व यामध्ये आहे. तर स्वामी चरित्र हा ग्रंथ खूप पवित्र ग्रंथ आहे. तर आपण नित्यसेवेमध्ये हे स्वामी चरित्र वाचलंच पाहिजे. तर स्वामी चरित्राचे 21 अध्याय आहेत आणि 21 अध्यायामध्ये आपण रोज 3 अध्याय वाचायचे आहे. म्हणजे आपले आपण जर गुरुवारी ही सेवा सुरू केली तर बुधवारी आपलं स्वामी चरित्र हे पूर्ण वाचून होतं आणि गुरुवारी नव्याने परत आपण स्वामी चरित्राचा पहिल्या अध्यायापासून सुरू करायचंय. तर आपण रोज 1 ते 3 अध्याय वाचायचे. म्हणजे आज तुम्ही 1 ते 3 अध्याय वाचले, दुसऱ्या दिवशी तुम्ही परत 4 ते 6 वाचायचे असं. तर अशा पद्धतीने तुम्ही बुधवारी हे तुमचं 21 अध्याय पूर्ण होईल आणि गुरुवारी परत एक पहिल्या अध्यायापासून तुम्ही पुन्हा सुरुवात करायची, म्हणजे आपलं हे nityaseva ही सुरू असते. तर याच सोबत आपल्याला स्वामींचा जप करायचा आहे. तर स्वामींचा 11 माळी जप करायचा आहे आणि 11 माळी का जर तुम्हाला शक्य नसेल तर किमान तुम्ही एक माळ तरी करा. आणि त्यासोबत तुम्हाला तारक मंत्र पण म्हणायचा आहे स्वामींचा. आणि तारक मंत्र पण खूप छान प्रभावी सेवा आहे तारक मंत्राची. तर स्वामी महाराज हे इसवी सन 1856 मध्ये अक्कलकोटमध्ये स्वामींनी प्रवेश केला होता आणि सुमारे 22 वर्ष आगळ्या वेगळ्या पद्धतीने जो जो भेटेल त्यांना दुःखमुक्त करून स्वयंभू बनले होते स्वामी महाराज. आणि अनन्य भावेने चिंतन केल्यास सर्व प्रकारच्या योगक्षेमाची हमी दिली. तर स्वामी महाराज जे अनन्य भावेने स्वामींना शरण जातात तर स्वामी त्यांचा योगक्षेम चालवत असतात. तर स्वामीची ही nityaseva अगदी प्रभावी सेवा आहे. तर प्रत्येक सेवेकराने जे नवीन असू किंवा जुने असू तर प्रत्येकाने हे nityaseva ही आपण केली पाहिजे. आणि त्यासोबत तुमच्या जवळ जर केंद्र असेल किंवा मठ असेल तर तुम्ही आवर्जून सोमवारी आणि गुरुवारी नक्की आरतीला जा. जर रोज जमत असेल तर ते तर खूपच चांगलं आहे आणि जर जमत नसेल किमान गुरुवारी किंवा सोमवारी तरी तुम्ही आरतीला जा. तर त्रिकाळ आरती असते, सकाळी 8 वाजता आरती असते आणि त्यानंतर 10:30ची आरती असते आणि त्यानंतर संध्याकाळची 6ची आरती असते. तर त्यातली एक तरी आरतीला तुम्ही जा. तर खूप छान आहे, स्वामी महाराज आपल्या कायम पाठीशी राहतात. तर हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर मला म्हणजे स्वामींचे खूप म्हणजे सांगता नाही येणार एवढे अनुभव आले स्वामींचे. तर तुम्ही जर सेवा केली तर तुम्हाला पण हे स्वामी नक्की अनुभव देतील. आणि झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथेच व्हिडिओ थांबते. श्री स्वामी समर्थ.